वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभवलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अतूट असायला हवा. येत्या 21 मार्च या दिवशी स्वामी प्रगट दिनानिमित्त आपल्या सर्व भक्तांसाठी स्वामींची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही तिथी आहे. आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर हाच तो दिवस आहे. या दिवशी आपली इच्छा पूर्ण करणारा हा दिवस आहे. स्वामी आपली इच्छा लवकर पूर्ण करत असतात व आपली जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्यासाठी गुरु आणि शिष्य या प्रमाणात आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. हाच तो दिवस असतो. या सुवर्ण दिवसामध्ये, या सप्ताहामध्ये आपण दरवर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमा असेल किंवा प्रगट दिन असेल या दिवशी अत्यंत महत्त्वाची आणि साधी सोपी सेवा करत असतो. कोणती सेवा करायची आहे व कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी कोणता मंत्र आपल्याला जप करायचा आहे व स्वामींची जी आवडती सेवा आहे ती सेवा कोणती करायची आहे, संकल्प कसा घ्यायचा आहे, सेवा कधीपासून चालू करायची आहे, तुमची जर मासिक पाळी आलेली असेल किंवा तुमचे जर या महिन्यामध्ये जर तारीख असेल मासिक पाळीची किंवा घरामध्ये सुतक पडलेला असेल तर स्वामींची सेवा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला जी स्वामी सेवा तुम्ही करत आहात तर त्याची समाप्ती जी आहे ती 21 मार्चपर्यंत आपल्याला करायची आहे. म्हणजे स्वामींचा प्रगट दिन आहे तोपर्यंत आपल्याला ही सेवा चालू ठेवायची आहे. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांची जितकी सेवा तुम्ही करत आहात तेवढं फळ जे आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत मिळणार आहे. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तर पहा, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. ते आपले जी इच्छा आहे ती लगेचच पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. आपल्या मनामध्ये काय आहे किंवा आपण जेव्हा वाचन करत असतो त्यावेळेस भरपूर अशा अडचणी येतात. ते वाचन करावे की नाही किंवा स्वामी सेवा आहे ही सेवा करावी की नाही असे प्रश्न बऱ्याच स्त्रियांना, महिलांना आणि पुरुषांना पडत असतात. तर पहा, जेव्हा तुम्ही वाचन चालू करत असतात, गुरुचरित्र वाचन करत असता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चारित्र वाचन चालू ठेवत असता तेव्हापासून तुम्ही सारखं त्यामध्ये मन गुंतवत असता, पण मन लागत नाही. त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात. अडचणी का येतात तर पहा, आपण काही पाप करत असतो किंवा काही आपल्या हातून नकळत कळत अशा चुका घडत असतात तेव्हा ते स्वामी लवकरात लवकर आपली चूक जी आहे ती माफ करावी त्यासाठी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो.
जर तुमच्या जीवनामध्ये लवकरात लवकर अशा काही गोष्टी असतात ज्या लवकर मिळाव्या, जसं की पैसा असेल, घर असेल, नोकरी असेल किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये यशप्राप्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, म्हणून तुम्ही जर हे वाचन चालू करत असाल तेव्हा तुम्हाला या अडचणी येत असतात. तर पहा, अनुभव घेऊन सांगते, कारण माझ्या जीवनामध्ये असे काही अनुभव आलेले आहेत. प्रत्येक संकटातून स्वामी आपल्याला काढत असतात. कारण स्वामी जेव्हा आपण नाव घेत असतो तेव्हासुद्धा स्वामींचे नाव घेताच आपल्या मनामध्ये एक चांगला विचार यायला लागतो. म्हणून लवकरात लवकर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी चालू करावी. कारण पहा, जीवनामध्ये एवढे संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी आपल्या समोर येत असते. प्रत्येक अडचणीचा सामना आपल्याला करावा लागतो. प्रत्येक अडचणीचा सामना आपल्याला करण्यासाठी ताकद नसते, कोणी साथसुद्धा देत नाही. घरातील जेवढे व्यक्ती आहेत तेवढी व्यक्तीसुद्धा आपली परीक्षा घेत असतात. तेव्हा आपण एकटेच पडत असतो. जेव्हा एकटं आपण पडत असतो तेव्हा स्वामी म्हणतात, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहेस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी म्हणत असतात. सर्वजणांना आपली साथ सोडली असेल, सर्वजणांनी आपली साथ सोडलेली असेल तर स्वामी कधीच आपली साथ सोडत नाही. कारण जेव्हा स्वामी आपला हात पकडत असतात तेव्हा आपल्या जीवनात यशप्राप्ती नक्कीच मिळवून देत असतात. पैसा, धनप्राप्ती यामध्ये नेहमी बरकत आणून देतात व आपल्याला पैसा हा कधीच कमी पडत नाही. जे आपले कुटुंब आहे किंवा घरातील जवळचे लोक आहेत ते दूर गेलेले असेल तर आपलं म्हणणं ऐकत नसेल किंवा आपल्या म्हणण्यानुसार घरामध्ये कोणतीही गोष्ट होत नसेल, कारण पहा, जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्या नशिबात घडायला लागते. स्वामी सेवा इतकी पुण्यदायी आणि फलदायी म्हटली जाते की आपलं नशीब उज्ज्वल होत असते. तर पहा, संकल्प कसा घ्यायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर गोत्र सांगायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगायची आहे. रोज तुम्ही सेवा करत असताना तुमच्या मनातील इच्छा स्वामींना सांगायची आहे. तर पहा, तुम्ही श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत मराठी आवृत्ती 21 पारायण तुम्हाला करायचे आहे. तर पारायण तुम्ही कसे करू शकता? तर पहा, 21 अध्याय हा पूर्ण अध्याय तुम्ही एका दिवसात वाचू शकता किंवा 1 ते 21 अध्याय 3-3 वाचन करू शकता. हा एका दिवसात तुम्हाला पूर्ण करायचा आहे किंवा तुम्ही 3-3 अध्याय वाचन करू शकता. तुम्ही आजपासून चालू करू शकता किंवा उद्या गुरुवार आहे, स्वामींचा दिवस आहे, तर स्वामींची सेवा करून अभिषेक करून फोटो असेल तर फोटोची पूजा करायची आहे, मूर्ती असेल तर मूर्तीची तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पंचामृत आणि जल, त्याचबरोबर मध असेल, हानी असेल किंवा तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर 3 वेळा टाकायचं आहे, 3 वेळा पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर महाराजांची मूर्ती जी आहे ती पुसून घ्यायची आहे आणि तुमच्या मंदिरामध्ये, देवघरामध्ये तुम्हाला स्थापन करायचे आहे किंवा तुम्ही चौरंगावर स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल स्थापन करू शकता. त्यानंतर उद्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि स्वामींचा प्रगट दिन आहे. 21 मार्चपर्यंत आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. सेवा कशी करायची आहे तर पहा, उद्या तुम्ही 1 ते 21 अध्याय जे आहे ते रोज वाचन करायचे आहे. 11 माळीचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तर रोज तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर ठेवू शकता, वरण भात भाजी पोळी ठेवू शकता किंवा शिरा ठेवला तरीही चालेल. जो घरामध्ये तुमच्या रोज स्वयंपाक बनवत आहात तो स्वयंपाक भाजी चपाती असेल तो नैवेद्य ठेवला तरीही चालेल, पण साखर किंवा खडी साखर आवर्जून रोज ठेवायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर पहा, बरेच जणांना माहिती आहे की संकल्प मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाऊन घेत असतात. सर्वात प्रथम केंद्रामध्ये आपल्याला जायचं आहे, मंदिरामध्ये जाऊ शकता. त्यानंतर स्वामींना नैवेद्यामध्ये तुम्हाला खडीसाखर, एक नारळ, अगरबत्ती, धूप, फुले घ्यायचे आहे सोबत. आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती स्वामींना तुम्हाला सांगायची आहे की आजपासून मी संकल्प घेत आहे. स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला म्हणायचं आहे की ही सेवा मी चालू ठेवलेली आहे, तर ही प्रगट दिनानिमित्त तुमच्या मी ही सेवा करणार आहे, पुढेही चालू ठेवणार आहे. जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सेवा मी अशीच चालू ठेवणार आहे, असं तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे. या सेवेमध्ये काही चूक झाली असेल तर मला क्षमा करावी. आणि त्यानंतर असा संकल्प घेऊन घरी यायचा आहे. घरी आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जी आहे ही पूर्ण करण्यासाठी कधीही अखंड नामस्मरण करेल असं बोलू नका, कारण अखंड नामस्मरण करत असताना आपली जी मासिक पाळी आहे ती मधामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही अखंड नामस्मरण न म्हणता फक्त नामस्मरण आणि गुरुपौर्णिमा येई तोपर्यंत किंवा वर्षभर मी ही सेवा करेन असं तुम्हाला बोलायचं आहे. सकाळची नाहीतर तुम्हाला संध्याकाळची एकच वेळ निश्चित करायची आहे. तर पहा, सकाळी तुम्ही 9 किंवा संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळानंतर ही सेवा करू शकता. संध्याकाळची वेळ तुम्ही 4, 5, 6 या दरम्यान बसू शकता. श्री स्वामी समर्थ चारित्र सारा अमृत वाचन करण्यासाठी जर तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्ही पूर्ण 21 अध्याय वाचला तरीही चालेल. 11 माळींचा जप करावा, तारक मंत्र म्हणावा आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची दोन्ही वेळेस आरती म्हणावी आहे. हे शांत ठेवण्यासाठी आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला घरामध्ये मन जे आहे ते स्थिर ठेवायचं आहे, चिडचिड करायचं नाही. घरामध्ये वाद होतील किंवा वाद जास्त होतील घरामध्ये वाद होणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये आणि बाहेरच्या व्यक्तीला आपण निस्वार्थ बडबड करू नये, शांत राहावे, मन लावून तुम्हाला स्वामी चरित्र वाचन करायचं आहे. तर पहा, वाचन करण्यासाठी 12 ते 3 वाजेपर्यंत यावेळी चुकूनही हे जे ग्रंथ आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा ग्रंथ वाचन करू नये, कारण ही जी वेळ आहे ही दत्तात्रय महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. म्हणून तुम्ही यावेळेस चुकूनही हा ग्रंथ किंवा हे पारायण वाचन करू नका. 1 ते 21 अध्याय पूर्ण पारायण करायचं आहे. तुम्ही 11 माळीचा जप करायचा आहे, तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, त्यानंतर नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शेवटी आरती म्हणायची आहे. आरती तुम्हाला म्हणण्या अगोदर श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर आरती म्हणायची आहे. आता पहा, नोकरी असेल किंवा काही अडचण असेल किंवा वेळ नसेल तर त्यांनी पारायण पूर्ण कसे करायचे आहे. तर पहा, ज्यांना नोकरी आहे तर दिवसभरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण जरी केले तरीही चालेल आणि जोपर्यंत प्रगट दिन आहे तोपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तोपर्यंत कोणाचंही वाईट करू नका किंवा चुकीच्या पद्धतीने वागू नका. कोणाला चुकीचं शब्द आपल्याकडून जाईल असं वागू नका. आपल्या तोंडून काही वाईट शब्द बोलू नका, कारण ते सेवेचं काहीच फळ तुम्हाला मिळणार नाही. तर पहा, दुपारी पारायण करण्याची पद्धत कशी आहे. तर पहा, 1 ते 3 पारायण पद्धत जी आहे ती अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहे. म्हणजेच 1 ते अध्याय 3 वाचन अध्यायपर्यंत एक वाचन रोज करायचं आहे आणि त्यानंतर 11 माळीचा जप तुम्हाला करायचा आहे. तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा आहे. पहा, आपल्या घरामध्ये जर अडचण आलेली असेल, मासिक पाळी आलेली असेल तर त्यांनी 5 दिवस सोडून द्यायचे आहे. त्यानंतर पुढची सेवा तुम्हाला चालू ठेवायची आहे. सुतक पडलेलं असेल तर सुतकमध्ये सेवा स्वामींची करू नका, नामस्मरण केलं तरीही चालेल. तर पहा, तुमच्याकडे मूर्ती कशी असावी. श्री स्वामी समर्थ महाराजांची स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत, तर त्यांची कोणतीही मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तरीही चालेल. मेरुमणी हातात आहे किंवा साधी आहे किंवा दत्तात्रय महाराजांची मूर्तीसोबत आहे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे, असा फोटो माझ्याकडे आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा फोटो असेल तरीही चालेल, कारण स्वामींची कोणत्याही फोटोमध्ये जर तुम्ही सेवा करत असाल तर स्वामीपर्यंत ही सेवा पोहोचत असते. तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीची मूर्ती असेल तरीही चालेल. स्वामी म्हणतात, मी तुझ्या डोळ्यासमोर आहे, तुला कधीही कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. मी कोणत्याही अवस्थेत येईन किंवा मी कोणत्याही कार्यामध्ये तुझी साथ देईन.
असं स्वामी म्हणत असतात. म्हणून फोटो कसाही असला तरीही फक्त स्वामींचा फोटो असावा किंवा मूर्ती असावी. अशा पद्धतीने तुम्ही जर स्वामींची सेवा करत आहात किंवा वर्षानुवर्ष स्वामींची सेवा सकाळ संध्याकाळ तुम्ही नित्यपूजा करत असाल, नित्य स्वामी सेवा करत असाल, स्वामी म्हणतात जोपर्यंत तू माझी नामस्मरण करत असेल किंवा तुझ्या मुखामध्ये माझं सतत नाम असेल तर तुला कोणत्याही संकटातून मी तारून नेईन, तुला कधीही एकटं सोडणार नाही, असं स्वामी म्हणत असतात. म्हणून स्वामींची सेवा करा. जे तुमच्या नशिबात नाही त्याच्यापेक्षा अधिक तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.